पेण नगरपरिषद प्रभाग बारा ब मधून अभिराज कडू यांचा बिनविरोध विजय. महायुतीच्या नेतृत्वामुळेच आमचा विजय निश्चित, अभिराज कडू यांची ग्वाही. पेण नगरपालिका निवडणूक अधिकाधिक रंगतदार होत असतानाच छाननी प्रक्रियेदरम्यान काही उमेदवारांचे अर्ज बाद झाले, तर काहींनी अर्ज मागे घेतल्याने महायुतीचे एकूण चार उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक बारा ब मधून भाजपचे अभिराज रमेश कडू हे बिनविरोध विजयी झाले, तर बारा मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुशीला हरिचंद्र ठाकूर यांनीही बिनविरोध विजय मिळवला आहे. यावेळी अभिराज कडू यांनी प्रतिक्रिया देताना महायुतीचे शिल्पकार आमदार रवींद्र पाटील, खासदार धैर्यशील पाटील आणि खासदार सुनील तटकरे यांच्या सक्षम नेतृत्वामुळे तसेच मतदार, जनता, हितचिंतक व कुटुंबीय यांच्या प्रेमामुळेच हा विजय शक्य झाल्याचे सांगितले.
विजयाबद्दल महायुतीचे शिल्पकार आमदार रविशेठ पाटील तसेच खासदार सुनीलजी तटकरे साहेब, खासदार धैर्यशील दादा यांच्या नेतृत्वात पेण नगर परिषदेची दोन हजार पंचवीसची निवडणूक आज आपण लढतोय. त्यात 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 बारा अ मधून ठाकूर काकी, त्याच्यानंतर बारा म ब मधून मी स्वतः आम्ही उमेदवारी करत होतो. काही तांत्रिक अडचणींमुळे काही फॉर्म बाद झाले. त्याच्यानंतर आज बारा अ मधून व बारा ब मधून आम्ही दोघेही बिनविरोध निवडून आलेलो आहोत. सर्व नेते मंडळी, त्याच्यानंतर हितचिंतक, त्याच्यानंतर जे पण ठाकूर कुटुंबीय, कडू कुटुंबियांवरती प्रेम करणारे आहेत, त्यांचे मी खूप खूप या दिवशी आभार मानतो व प्रेम असंच राहू द्या एवढी बस.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.